गवळी समाजासह अन्य सामाजिक संघटना आणि संस्थांनी राष्ट्रवादीचे उमेदवार महेश कोठे यांना पाठिंबा दिला आहे.
महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना समाजातील विविध स्तरातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा वाढू लागला आहे. सुशील रसिक सभागृह इथं महेश कोठे यांना निवडणुकीत पाठिंबा देण्याकरता जत्रेसारखी गर्दी झाली होती. महेश कोठे शहर उत्तर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. पदयात्रा, कॉर्नर बैठकांच्या माध्यमातून महेश कोठे हे मतदारांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झाले आहेत. सुशील रसिक सभागृह इथं महेश कोठे यांना पाठिंबा देण्याकरता विविध सामाजिक संघटनांनी एकच गर्दी केली होती. शहरातील गवळी समाजातील लोकांनी महेश कोठे यांना पाठिंबा दिल्याचं पत्र दिलं. गवळी समाजाअंतर्गत येणारे श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, सीदाजी आप्पा सोलापूर सामुदायिक विवाह संस्था, अखिल गवळी समाज महासंघ, गवळी समाज कृती समिती, महालक्ष्मी सांस्कृतिक भवन, श्री मडिवाळेश्वर माचदेव परीट युवक कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था, छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान, सत्यशोधक बहुजन आघाडी, नाथपंथी डवरी गोसावी समाज बहुउद्देशीय संस्था, सोलापूर शहर जिल्हा ऑटोरिक्षा संघटना आदी संघटनांनी महेश कोठे यांना आपला जाहीर पाठिंबा दिला आहे.
सध्या सोलापूर शहरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा रागरंग गरम होत चाललेला आहे. त्यानिमित्तानं आज सोलापूर शहरातील आम्ही गवळी समाज बांधव आज या ठिकाणी महेश अण्णा यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व एकत्र या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांना आमच्या गवळी समाजाच्या लेटर पॅडवर आमच्या गवळी समाजाचा पाठिंबा या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत.
महालक्ष्मी मंदिर तर्फे महेश अण्णा यांना गवळी समाजाचा 100% पाठिंबा देत आहोत. महेश अण्णांनी सांगण्यापूर्वीच आम्हाला भरपूर म्हणजे जागा, मंगल कार्यालय पुढील अजून आश्वासन दिलेले आहेत. आजपर्यंत जे आलेले आमदार खासदार यांनी गवळी समाजाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर आमचा समाजाचा महेश अण्णा यांना 100% पाठिंबा आहे.
की स्वइच्छेने लोक या ठिकाणी येऊन मला जाहीर पाठिंबा देत आहेत. ऑलरेडी ते काम सुरू केलेलं आहे त्यांनी आणि सगळीकडचं वातावरण आपण पाहिलं, पदयात्रा असेल किंवा आमच्या मिटिंग असेल, त्या सगळ्या ठिकाणी लोक स्वेच्छेने येत आहेत. उलट आम्ही पोचायला कमी पडतोय आणि वेळ द्यायला कमी पडतोय. बऱ्याच ठिकाणी असेच आहे किंवा वेळ दिलेल्या ठिकाणी सुद्धा तास तास दीड दीड तास लेट जायची पाळी यायला लागली आहे. कारण एवढ्या लोकांची मागणी आहे तिथं आम्हाला भेट देण्यासाठी किंवा त्यांना येऊन आम्ही काहीतरी बोलावं आणि 100% ते लोक कामाला लागलेले आहेत.